हम्म.
खुरपाय काय पाळी घातल्यावर रान मोकळं होत.
पाळी घालायची ना का? सगळ्यात काढायचं ना कापूस लावताना. आज नऊ जून कापसाची लागवड करताना. <laughs> हा.
तुमचं बिदारा पुन्हा येऊन
मेहराज काय करतो? नीट लाव नीट. मावशी नीट लाव कापूस, नीट लाव. तुझा व्हिडिओ काढतो जरा, नीट लाव. लोक तुझं बघून कापूस लावतील.
भाकऱ्या संपुस्त.
मेहराज नीट खात पेर, कापूस उगवायचा नाही नाहीतर. ओल आहे का भरपूर? मग बंद करा मग. ए पमू नीट लावा.
तू आणलंस का लाईट?
हा हो हो.
लाईट आणलंस का?
ते काय शेजारच्या शेतकऱ्याने चालू केली लावायला. ते काय मेघराज पाळी मारतोय, रेघाटी मारतोय. ओल आहे का ओल?
पल्याड सरा माग शूटिंग चालू आहे.
उगवाय पुरती.
हो गावाले जरा पल्याड सरा माग शूटिंग चालू आहे.
नीट लावा जरा एक एक दीड दीड फुटावर हातावर.
अरे कुठवर लावलंस काय? ए,
तिथपर्यंत लावलंय, तिथपर्यंत बरोबर. हा लाव बरं, किती फुटावर लावतोस बघू दे मला. हा लाव, नीट लाव.
बापूनाची काकडी आणायची ना परत.
नीट लाव राहुल, थोडं चुकल बघ.
नाही ना.
पुन्हा उगवायचा नाही.
उगत असतं कधी आपल्या हातचं.